नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी योजना आहे तीच आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा होता तो मला असा होता की ताई Navin form भरायचे आहेत आणि मी तुम्हाला बोलले होते की मी नवीन व्हिडिओ शेअर करणार आहे. फक्त Navin form भरण्यासाठीच तुम्हाला काय करावं लागणार आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही हे सर्व काम करू शकता जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर काही अडचण नको यायला, बरोबर? तर त्या संदर्भात मी आज बोलणार आहे. तर ज्यांनाही Navin form भरायचे आहे त्यांच्यापर्यंत आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जेव्हाही Navin form भरण्यासाठी लिंक येईल किंवा सरकारकडून आपल्याला सांगितलं जाईल की Navin form भरायचे आहेत, आता तुम्ही भरू शकता, तेव्हा तुम्ही नक्कीच त्या Navin form भरू शकता. पण ते Navin form भरल्यानंतर किंवा भरायच्या अगोदर तुम्हाला कुठल्याही अडचणी नको म्हणून मी हे माझ्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे काही व्हिडिओ आपले असतील या योजनेवर किंवा अजून दुसऱ्या योजनेवर हे तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. त्याचबरोबर आपला जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहत जा, कारण का तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरं दिलेली असतात आणि तुमच्याच माहितीचे सर्व उत्तरं असतात, ती तुम्हाला कुठेही वेगळे व्हिडिओ सर्च करायला लागणार नाहीत. यासाठी आपण डीपमध्ये एकदम माहिती मी देत असते, एकदम जास्त खोलवर जाऊन तुम्हाला माहिती देत असते मी, त्यामुळं आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. की आज आपला जो व्हिडिओ असणार आहे तो फक्त Navin form भरण्यासंदर्भामध्येच असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण वेगळी कुठलीही माहिती देणार नाही, फक्त Navin form भरण्यासाठीच आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तर Navin form ज्यांना भरायचे आहेत, आता अजून तर लिंक आली नाही, पण मला असं वाटतं की लवकरच सरकार आपल्याला Navin form भरण्यासाठी संधी उपलब्ध करून देतील. कारण का तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या योजनेतनं आता बाहेर होणार आहेत किंवा बाहेर होत सुद्धा आहेत, बरोबर? तर त्या संदर्भामध्ये मी ऑलरेडी व्हिडिओ शेअर केले, परत इथं नको बोलायला. त्याच्यामुळे आता आपली जी संख्या आहे तिथं अजून जास्त ॲड होऊ शकते आणि ज्यांनाही खरंच गरज आहे त्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जे मी पहिल्यापासून सांगत आहे की त्यांना या योजनेचा लाभ मिळू द्या, ज्या खरंच गोर गरीब गरजू आणि तळागाळातील महिला असतील त्यांना या 1,500ची किंमत असेल, अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, हे मी पहिल्या दिवसापासून बोलत आहे. आणि आता खरंच ती वेळ आलेली आहे आणि खरंच तुमच्यापर्यंत ज्या गरजू गोर गरीब आहेत त्यांच्यापर्यंत योजनेचा लाभ पोहोचणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी जी तुम्हाला सांगणार आहे, बघा, जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा आहे, आता सगळ्यात अगोदर ते सांगणार आहे की ज्यांना Navin form भरायचा आहे त्यांनी काय करायचं आहे. तर ज्यांनाही Navin form भरायचा आहे त्यांनी फक्त एकच करा, सर्वात अगोदर तुमचं स्वतःचं अकाउंट ओपन करा. मग ते पोस्ट ऑफिसमध्ये केलं तर उत्तमच होईल, किंवा तुमचं कुठलंही नॅशनलाइज बँकेत असेल तरी चालेल, काही हरकत नाही. पण काय होतं ना, पोस्ट ऑफिसचं जे अकाउंट असतं ना आपलं, ते अकाउंट लवकर सरकारच्या DBTशी लिंक होतं, त्यामुळं जर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट ओपन केलं तर खूप चांगलं होणार आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये पण तुम्हाला जेव्हा अकाउंट ओपन करायचं आहे तेव्हा काय काळजी करायची आहे ते पण सांगणार आहे. ज्याही पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही अकाउंट समजा नवीन ओपन करणार असाल किंवा तुमचं अगोदर अकाउंट असेल तर त्या ठिकाणी ऑनलाईन सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत का, एक मुद्दा हा चेक करायचा आहे. दुसरा मुद्दा, त्या ठिकाणी अकाउंट तुमचं DBT होतं का ते चेक करायचं आहे, KYC होतं का त्या ठिकाणी ते चेक करायचं आहे आणि सरकारच्या कुठल्याही योजनेचा लाभ तुमच्या अकाउंटमध्ये येतो का हे तिथं तुम्हाला विचारायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं अकाउंट हे त्या ठिकाणी नवीन ओपन करू शकता. आणि ज्यांचं अकाउंट असेल त्यांनीही एकदा हे विचारून घ्या त्यांना की ज्या पोस्ट ऑफिसला ऑनलाईन सुविधा सगळ्या असतील त्याच ठिकाणी तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. आलं लक्षात? हे सगळ्यात अगोदर अकाउंटसाठी होतं. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे बघा, आपल्याला सरकारने GR दिलेला आहे, बरोबर, GR दिलेला आहे, हमीपत्र दिलेलं आहे. आता याच्यावर समजा Navin form भरायला जर आपल्याला संधी उपलब्ध केली आणि अजून त्याच्यावर काही वेगळ्या अपडेट आल्या किंवा काही नवीन माहिती आली तर आपण त्यावेळेस पाहू. पण मागच्या वेळेस जो GR दिलेला आहे, जे हमीपत्र दिलेलं आहे त्याच्या अनुसार जर तुम्ही योजनेच्या पात्र असाल म्हणजे काय, तर तुम्ही तुमचं जे उत्पन्न आहे ते 2.5 लाखाच्या आत पाहिजे तर तुम्ही योजनेच्या पात्र आहात, बरोबर. जर तुमच्याकडे फोर व्हीलर नाही तरी तुम्ही योजनेच्या पात्र आहात. जर तुम्ही सरकारी कुठलीही सरकारच्या नोकरीला नाही आहात, म्हणजे सरकारची कुठलीही तुम्ही नोकरी करत नाही आहात तरी तुम्ही या योजनेचा पात्र आहात. तुमच्या कुटुंबामध्ये पेन्शन घेत असेल, समजा सरकारची नोकरी होती अगोदर आणि आता रिटायर पर्सन असेल ते, आणि ते जर पेन्शनचा लाभ घेत असतील तरी तुम्ही योजनेच्या पात्र नाही आहात. म्हणजे तुमच्या घरात कुटुंबात कोणीही म्हणजे कोणीही गव्हर्नमेंट जॉबला नसावं, कोणीही गव्हर्नमेंटच्या पेन्शनचा लाभ घेत नसावं तर तुम्ही योजनेचा लाभ घेऊ शकता, बरोबर. त्याचबरोबर तुम्ही ITR जर भरत नसाल तरी योजनेचा लाभ घेऊ शकता, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. आलं लक्षात? असे जे वेगळे वेगळे जे मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत, बरोबर. आणि ह्याच्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत नसाल सरकारच्या तर तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता, तुम्ही बिनधास्त फॉर्म भरू शकता. म्हणून मी काय सांगितलं, GR पहा, मी पण GR पाहते आणि आपला जो GR होता अगोदरचा तो मी डिस्क्रिप्शनमध्ये GRची लिंक पण देते, माझ्याकडे आहे का ते पाहते मी आणि तुम्हाला तर या ठिकाणी पुढं मी जी सरकारचा जो GR होता ना त्याची कॉपी पण ॲड केलेली आहे. शेवटी तुम्हाला मी GRची जी कॉपी होती ते मी लावणार आहे व्हिडिओला, ते तुम्ही जाऊन तिथून स्क्रीनशॉट काढा, व्हिडिओच्या शेवटी देणार आहे मी ती. अगोदर व्हिडिओ पहा आणि मग त्याचा स्क्रीनशॉट घ्या. व्हिडिओ स्किप करून पटकन स्क्रीनशॉट घ्यायला जाऊ नका, कारण व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, छोटाच व्हिडिओ तुमच्याच प्रश्नांवरती दिलेला आहे आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ, फक्त Navin form भरण्यासाठी हा व्हिडिओ शेअर केलाय. आता आले मुद्दे तुमच्या लक्षात. एक तर तुम्ही GR अनुसार फॉर्म भरायचा आहे, ज्याचा GR मी शेवटी लावलेला आहे तो लावलेला आहे मी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याची PDF त्याची प्रिंट तुम्ही काढू शकता. जर मला PDF मिळाली तर मी ती तुम्हाला लिंकमध्ये पण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी GRची लिंक देते.
माझ्याकडे आहे का ते पाहते आणि त्याची लिंक सुद्धा तुम्हाला मी देणार आहे GRची. तर तुम्ही GR पहा, वाचा, व्यवस्थित सगळं हे करा. त्यानंतर तुम्ही जेव्हा Navin form बघा, हे तुमची धावपळ कुठेही नको व्हायला म्हणून मी तुम्हाला अगोदरच ही माहिती सांगते, बाकी काहीच नाही. जेव्हा Navin form सुरू होतील तेव्हा तुम्ही मला प्रश्न विचारणार, मग धावपळ करणार, त्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे सांगितलंय सर्वात अगोदर तुम्ही अकाउंट, बँकेत अकाउंट काढा किंवा पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट काढा, तुम्ही कुठेही अकाउंट असू द्या तुमचं, फक्त तिथं ऑनलाईन सुविधा सगळ्या उपलब्ध पाहिजेत. आणि तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर सुद्धा अकाउंट DBTशी लिंक करू शकता, तुमच्या अकाउंटची KYC करू शकता. त्यामुळं अकाउंट ओपन करा आणि लगेच त्याच ठिकाणी अकाउंट ओपन झाल्यानंतर तुमचं अकाउंट DBTशी लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुमचं अकाउंट जसं मी सांगितलं आधार सीडिंग करायचं आहे आपल्याला, तर ते DBT म्हणजेच आधार सीडिंग असतं, तर ते आधार सीडिंग करून घ्या, KYC करून घ्या, म्हणजे तुमचं काम ओके झालं. जेव्हाही लिंक येईल किंवा जेव्हाही आपल्याला Navin form भरण्यासाठी सांगितलं जाईल त्यावेळेस तुम्ही लगेच फॉर्म भरू शकता. त्याच्याने होणार काय आहे तर लगेच तुम्हाला तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला की तुम्हाला लगेच योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याच्यामुळे मी सांगतेय अगोदर अकाउंटचं आपल्याला महत्त्वाचं आहे, अकाउंट खूप महत्त्वाचं सगळ्यात अगोदर. तर अकाउंट ओपन करा, अकाउंट DBTशी लिंक करा, KYC करा, आधार सीडिंग जे काही मी सांगितलंय ते करून घ्या आणि शांत राहा. जसे फॉर्म येतील त्यानंतर आपण लगेच फॉर्म भरायला सुरुवात करूया. जसं आपल्याला सांगितलं जाईल ना Navin form भरा, आपण लगेच फॉर्म भरायला सुरुवात करू. आलं लक्षात? हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर होतं. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये अजून जे मुद्दे मला आले होते ते असे होते की ताई माझी मुलगी आत्ता 21 वर्षाची झाली आहे, मला Navin form भरायचा आहे, किंवा अशा बऱ्याचशा महिला भगिनी आहेत ज्यांना आता फॉर्म भरायचे आहेत. फक्त एकच लक्षात घ्या बघा, फॉर्म कुणीही भरा, 21 पासून 65 वय म्हणजे किती, तुम्हाला 21 पूर्ण झालंय आणि 65 वर्ष तुमचं, 65च्या तुम्ही आत आहात, बरोबर, 21 ते 65च्या आत आहात तर तुम्ही नक्की हमखास फॉर्म भरू शकता. फक्त GR अनुसार तुम्ही योजनेच्या अंतर्गत येता का ते पहा आणि नक्की फॉर्म भरायच्यात काहीही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त तुम्ही पात्र आहात का ते पहा, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आत आहे का ते पहा. मग तुम्ही उत्पन्नाचा दाखला देणार असाल तर त्याचंही तुम्हाला अगोदर नियोजन करावं लागेल, किंवा मग तुम्हाला तुमच्याकडे राशन कार्ड असेल पिवळं किंवा केशरी तरी तुम्ही देऊ शकता. आलं लक्षात? तर हे सगळे मुद्दे आहेत. म्हणून मी सांगितलं की आपला जो GR होता ना तो मी परत एकदा आपल्या ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देते, त्याची प्रिंट काढून घ्या तुम्ही, किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी सर्व जे काही मुद्दे होते की तुम्हाला काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत तेही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, ते पण एकदा व्यवस्थित पाहून घ्या आणि त्याच्या हिशोबाने तुम्ही सर्व तयारी करून ठेवा. जसं सरकारकडनं सांगितलं जाईल आपण लगेच फॉर्म भरू, मग तेव्हा ज्या काही अडचणी येतील ना तेव्हा आपण त्याचे उत्तर त्यावेळेस देऊ. आता तुम्हाला अडचण काय येणार मी हे आत्ता नाही सांगू शकत, पण जे महत्त्वाचा जो मुद्दा होता बँक अकाउंट असणं किंवा तुम्ही पात्र आहात का नाही ते सर्च करणं, सगळं जे काही आहे उत्पन्न वगैरे ते मी सगळं तुम्हाला सांगितले, बरोबर ना. तर त्यामुळे हे तुमच्या सर्व प्रश्न, हे तुमचे फक्त मी Navin form संदर्भामध्ये जे काही तुमचे मला प्रश्न होते Navin form संदर्भामध्येच मी तुम्हाला काय काय काळजी घ्यायची ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर अवश्य तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य तुम्ही जिथं जिथं कुठं सोशल मीडियाला असाल तिथं नक्की आपल्या ह्या व्हिडिओला शेअर करा. हे शेअर का करा, जेणेकरून ज्याही गरजू महिला भगिनी आहेत ज्यांना Navin form भरायचे आहे त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतील आणि येणाऱ्या काळात त्यासुद्धा Navin form भरतील जेव्हा आपल्याला सांगितलं जाईल Navin form भरण्यासाठी. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. ह्याला एकही रुपया लागत नाही, हे फक्त मला मोटिवेशन मिळण्यासाठी असतं की माझे व्हिडिओ चांगले आहेत म्हणून. बस, धन्यवाद.